तात्काळ अगोदर त्यांना दहा हजार रुपये मदत, त्यांना बाकी काही स्थलांतरित नेऊन ठेवले. जरी तुम्ही इथं असला
बाप्पा जरासं वर बसून बोलायला जरासं.
नाही नाही ऐकू येते सगळ्यांना, आज फसायचं नको.
तर मग बरं, मोटरची पंचनामे होते ना काही?
मोटर सहित होणार तुम्हाला. ते माझं पूर्ण बोलणं संपलं तुम्ही आणि तुम्ही सगळे बोला, पुन्हा मी बोलतो.
ठीक आहे, ठीक
माझं म्हणणं तुमचं, मी तुम्हाला विचारलं,
शांत राहा, शांत राहा जरा, कलमा कमी करा.
शेतामधले तुमची लाईट असेल, ट्रान्सफॉर्मर असेल, सोलार पंप असेल, इंजिन असेल, मोटर असेल, याचे सगळ्याचे पंचनामे करून घ्या. आणि जर कुणी तलाट्यानं नाही केला तर मला सांगा, म्हणजे शंभर टक्के ते पुढचं उद्या.
ठीक आहे. हा,
त्याच्यानंतर जे कुठं आता तुमचं ही जी नदी नदीच्या बाबतीत सांगितलं, जी पीक पिकाच्या बाबतीत तुम्ही विचार करू, फक्त पीक आपलं काय होतं शेतात ती लागलं पाहिजे. म्हणजे पीक तुमचं तुम्ही पिकात काही आता विचार करू नका, पिकाचा विषय संपलेला. पिकाच्या बाबतीत आता पिकाचं नुकसान तुम्हाला शंभर टक्के शासन काय द्यायची ते देणार किंवा काय होईल ते विषय राहिला. जमीन तुमचा आता ही रस्ता वाहून गेला सगळा, या रस्ता आहे का तुम्हाला? मग ह्या रस्त्याचा विषय आता लोकांना एक सर्वात नगदीचा जे विषय आहे की जनावरला कडबाच राहिला, कडबा होऊन गेला, तर याच्यासाठी काय करायचं? याच्यासाठी शासनाच्या जी आर मध्ये कुठंच काही नाही, पण त्याच्यासाठी काय करता येतं, मी कलेक्टरकडे उद्या संध्याकाळी चार वाजता बैठक घेणार आहे आणि तेही सगळे परिस्थिती तुमची त्यांना सांगणार आणि तिथून पुढे मग डेप्युटी सीएम पालकमंत्री असल्यामुळे त्यांना बोलणार. त्याच्यानुसार कडब्याची काय व्यवस्था आपल्याला करता येते, मग त्यांना काय शेतकऱ्याला किती जनावरांच्या प्रमाणात चारा देता येते का, काय करता येते का, त्या पद्धतीने बघूया. आता तुमचं काय प्रश्न बोला.
आता आता माझा विषय असा आहे की काल कृषी सहाय्यक आलता दोन दिवसापूर्वी पंचनामा करायला. त्या म्हणल्या का नाही मुरुमाला तुमची जमीन लागली नाही, तर मुरुम इथं सत्तर फूट आहे, तर मग कसा खरं?
अहो त्या म्हणून द्या, त्यांनी तुम्ही नाही पंचनामा केला तर एक मिनिट, तहसीलदार कुठे आहेत?
हा नाही केला. हा
कृषी अधिकारी आला ते
कृषी सहाय्यक आहेत. हा हा नाही नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही बोल नका, मध्ये बोलताना बोल नका, सारखा बाजूला जरा थोडं. तुम्ही मागे सारखा थोडं.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
जमीन लोकांची वाहून गेली, तुम्ही शेती करा, शेती बघा, म्हणजे कळते काय असते. तुम्ही जमीन एकदा पाणी जर एवढं आलं ना, पाच वर्ष जमीन पिकणार नाही. माझी विनंती की आज नाही असं असं वक्तव्य व असं एक असं वक्तव्य तुम्हाला करता येणार नाही. तहसीलदार समोर आहेत आणि तुम्हाला तसे गाईडलाईन जर कोणी सांगितलं असेल तर मला सांगा. तुम्ही बोल ना कोणी दोन मिनिट, तुम्हाला कोणी सांगितलं का गाईडलाईन तसं? मग तुम्ही असं कसं म्हणताय? फोन कोणाचा वाजतंय रे? या सर्व गोष्टीतून आपण जर माझी विनंती की गोरगरीब शेतकऱ्याचे आसू पुसायला आलो का उगा मजा करायला आलो आपण, उगा आम्हाला दौरा करायचा म्हणून आलो काय? लोकांचं माझी विनंती आहे आपल्याला ताई, तुम्ही सगळे चांगले अधिकारी आहात, तुम्ही लोकांसाठी आपल्याला न्याय कसा देता येईल एवढी भूमिका घ्या. वाटोळं झालं हा, कोणी चुकीचं म्हणतंय का? समजा इथं ह्या घरात आहे, समजा मंदिर आहे, या मंदिरात पाणी आलंय कोणी म्हणणार आहे का? बाजूनं पाणी म्हणणारच आहे. तसं आता शेतकरी ही जी पिकं आहेत, तहसीलदार साहेब, ही जी सगळी जमीन आहे त्या जमिनीमध्ये पाणी आहे, आता ह्याच्यामध्ये गोटे येणार ना, पीक पाच वर्ष जमीन पिकणार नाही. आता तुम्हाला रबीचं पीक घेता येत का? तुम्ही पिकाचं नुकसान कुठले थांबा रे, पिकाचं नुकसान कुठले देणार तुम्ही? आता दिलं तरी तर आघाताच्या जर रबी असेल तर रबी किंवा बारा महिने असेल, काळजी करू नका.
इकडे पण वाटत दुखणं आलं, मी दवाखाना होतो.
किती एकर होतं सगळं?
इथं हे माझं तीन एकर आणि बाकीचे ना भावाच्या.
सगळ्याच भाव वाटणे.
नऊ एकरचा गट नंबर आहे.
साहेब, हे काहीच राहणार नाही.
हो, ते हे पण आपल्या या बंधाऱ्याच्या याच्यामध्ये
काहीच नाही.
त्याच्यात येते हा, बंधाऱ्याच्या
आहे, त्याच्यात आपले साहेबांना.
बरोबर, ते काय कसं करता तसं करा.
ऐका साहेब, खासदार साहेब, काळजी नका करू तुम्ही थोडा.
विषय काय?
न्यूज तुम्हीच द्यावं लागेल आम्हाला पुन्हा.
पाणी
काय किती न्यूज द्यावं लागेल आपल्याला पुन्हा. इकडं होय पुढं.
शेत आहे ते शेत आहे गोपा, ते शेत आहे म्हणा सगळं बाप्पाला म्हणा.
पुढं ना महाराज, बाप्पा महाराजाला बघा.